श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी, लोकांना मोहित करण्यासाठी समाजात मान सन्मान हवा आहे किंवा आपल्या जवळची व्यक्ती दूर गेली असेल किंवा घरात मान सन्मान भेटत नसेल, कामाधंद्यात मान सन्मान भेटत नसेल, प्रत्येक व्यक्ती जर आपल्याला अपमानित करत असेल, प्रत्येक व्यक्ती आपल्याला उणं धुणं बोलत असेल किंवा प्रत्येक ठिकाणी आपल्याला डावललं जात असेल, तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय करा. उपाय अतिशय प्रभावी असा उपाय आहे. पहा, बहुतेक वेळा काय होतं, एका ताटात खाणारे मित्रपरिवार असो किंवा बहीण भावंड असो किंवा रिलेशनमधील नातेसंबंधातील लोकं असो किंवा अगदी आईवडील असो किंवा नवरा बायको असो, प्रत्येक वेळेस काय होतं, काही ना काही छोटे मोठे गैरसमज होतात, थोडे मोठे छोटे मोठे वादविवाद होतात आणि त्यामुळं नातेसंबंध तुटले जातात किंवा दुरावले जातात. किंवा अगदी कामाच्या ठिकाणी पण आपल्याला भरपूर भरभरून नॉलेज असू द्या, परंतु आपल्यापेक्षा कमी नॉलेज असलेल्या व्यक्तीचं प्रमोशन होतं, त्याला इन्क्रिमेंट भेटते, त्याला वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटी भेटतात आणि आपल्याकडे नॉलेज असूनसुद्धा आपल्याला कोणी विचारतही नाही. ज्यावेळेस काहीतरी मोठा डिसिजन वगैरे घ्यायचा असतो त्यावेळेससुद्धा आपण जर आपलं मत मांडायला गेलं तर समोरचा व्यक्ती आपल्याला बोलतो की तू शांत बस, तुला काही समजत नाही, आमचं चालले ना, तू फक्त ऐकण्याचं काम कर. बहुतेक वेळा तर असं घडतं की आपल्याकडे भरभरून नॉलेज असू द्या, परंतु आपल्यासमोर काही विषय मांडलेसुद्धा जात नाही. तर हे कशामुळे होतं, तर आपल्याकडे अट्रॅक्शन पॉवरची कमतरता असल्यामुळे असं घडतं. जर आपल्याकडे अट्रॅक्शनची पॉवर मोठ्या प्रमाणामध्ये असेल, लोकांना आपण अट्रॅक्ट करू शकत असेल, तर निश्चित आपल्यालाही लोक सल्ला मागण्यासाठी येतील, लोक आपल्यालाही भेटण्यासाठी तळमळतील, लोक आपल्याही मागे पुढे फिरतील. तर त्यासाठीच आजचा हा उपाय आहे. निश्चित उपाय करून पहा. उपाय अतिशय साधा सोपा आहे. उपाय काय आहे हे सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला शुक्ल पक्षातील गुरुवारीच्या दिवशी करायचा आहे. शुक्ल पक्ष, आता कॅलेंडरमध्ये तुम्हाला दिलं असतं कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष असे दोन पक्ष असतात. शुक्ल पक्षामध्ये आपण जे कोणते उपाय करतो हे तुरंत लाभदायी किंवा फलदायी असे ठरतात, त्यांची अनुभूती आपल्याला लवकरात लवकर येते. म्हणून आपल्याला शुक्ल पक्षातील गुरुवारीच हा उपाय करायचा आहे. गुरुवारी यासाठी करायचा की अट्रॅक्शनची पॉवर वाढवण्यासाठी आपल्याला आपला गुरुग्रह मजबूत असणं तितकंच गरजेचं आहे. आणि गुरुवारचा दिवस हा गुरुग्रहाचा दिवस आहे, आपल्या गुरूंचा दिवस आहे, म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे हा गुरुवारी करायचा. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे, तर उपायासाठी तुम्हाला लागणार आहे लाल रंगाचा एक धागा.
जो आपण मशीनसाठी वगैरे वापरतो तो घेतला तरी चालेल, किंवा सुती करगुटा जो असतो जो आपण कमरेला वगैरे बांधतो तो त्या सुती करगुट्याचा धागा जरी घेतला तरीही चालेल, किंवा कलावा जरी घेतलात, लाल पिवळ्या रंगाचा जो कलावा पूजेच्या साहित्यामध्ये आपण वापरतो तो घेतला तरीही चालेल. आणि येथे लागणार आहे हिंगाचा खडा. आता हिंगाचा खडा तुम्ही किराणा मालाच्या दुकानामध्ये गेला तिथं तुम्ही त्यांना बोललेत की आम्हाला हिंगाचा खडा हवा आहे तर ते निश्चित तुम्हाला हिंगाचा खडा देतील. तर एक तुम्हाला हिंगाचा खडा घ्यायचा आहे. खडा थोडासा मोठा घ्या जेणेकरून पुढे जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला व्यवस्थित करता येईल. तर एकच हिंगाचा खडा लागणार आहे. हिंगाचा खडा तो धागा घेऊन घरी यायचा, स्वच्छ हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आणि घरामध्ये जी दक्षिण दिशा आहे त्या दक्षिण दिशेला एक स्वच्छ आसन टाकून बसायचं. प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची. एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये सर्वप्रथम हा हिंगाचा खडा ठेवा, तो धागा ठेवा आणि तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल शिंपडून घ्या, गंगाजल नसेल तर थोडंसं गुलाब पाणी जरी शिंपडलं तरीही चालेल. त्यानंतर धूपदीप अगरबत्ती सर्व या दोन्ही वस्तूंना ओवाळून घ्यायचं आणि हे ओवाळून झाल्याच्या नंतर जो हिंगाचा खडा आहे हा हिंगाचा खडा हातामध्ये घ्यायचा. तुमची जी जन्मतारीख असेल, आता समजा माझे 8 आहे म्हणजे जन्मतारखेचा जो आकडा आहे, जी तारीख आहे ती तारीख आता समजा म्हणजे 8 आहे तर मला तो धागा 8 वेळा त्या हिंगाला गुंडाळायचा आहे. 8 वेळा. समजा एखाद्याची जन्मतारीख आहे 30 तर त्या व्यक्तीने 30 वेळा तो धागा त्या हिंगाच्या खड्याला गुंडाळायचा आहे. एखाद्याची आहे 15 तर 15 वेळा तो धागा गुंडाळायचा. एखाद्याची आहे 1 तर त्याने 1 वेळच धागा गुंडाळायचा. एखाद्याची आहे 4 तर 4 वेळा गुंडाळायचा. त्यासाठी तुम्ही धागा, तुमची जन्मतारीख कोणती आहे, किती आहे, त्यानुसार धागा किती घ्यायचा हे ठरवा. एखाद्याची 29 आहे तर 29 वेळा धागा गुंडाळायचा, एखाद्याची 31 आहे तर 31 वेळा गुंडाळायचा. आणि 31व्या वेळी तुम्हाला त्याची गाठ मारायची. ज्याची एक जन्मतारीख आहे त्यांनी एकदा गुंडाळायचा आणि गाठ मारून तो धागा कट जरी केला तरीही चालेल किंवा तेथेच दाबून दिला तरी चालेल. त्यानंतर ना हा जो हिंगाचा खडा आहे हा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आणि जो मंत्र सांगते या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा पठण करायचा आहे. मंत्र असा आहे, व्यवस्थित ऐका. ओम श्रीम रीम क्लीम. ज्या व्यक्तीला वश करायचा आहे, ज्या व्यक्तीपासून तुम्हाला त्रास आहे किंवा जो व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला आहे, पुन्हा तो तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये हवा आहे, तर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा मी तुमच्या दाजींचं नाव घेणार, मग मी काय बोलणार, ओम क्लीम श्रीम सचिन वशम वशम स्वाहा. ओम श्रीम क्लीम सचिन वशम वशम स्वाहा. ओम श्रीम क्लीम सचिन वशम वशम स्वाहा. हा मंत्र तुम्हाला 108 वेळा तो हिंग हातामध्ये धरूनच बोलायचा आहे. बोलून झाल्याच्या नंतर ना हा जो हिंग आहे हा हिंग तुम्हाला एका कपड्यामध्ये, लाल पिवळ्या रंगाचा कपडा घ्या किंवा काळ्या रंगाचा कपडा घेतला तरीही चालेल, काळ्या रंगाचा कपडा घ्या किंवा एखादी पोटली घ्या. पोटली पूजेच्या साहित्याच्या दुकानात भेटते, ती पोटली घ्या. पोटलीमध्ये हा हिंगाचा खडा धाग्यासहित ठेवायचा आहे. ठेवल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पोटली तयार झालेली आहे ही कंटिन्यू तुम्हाला तुमच्यासोबत 21 दिवस ठेवायची आहे. 21 दिवस कंप्लीट झाले की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या हिंगाच्या खड्यावर खड्यावरील जो धागा आहे तो धागा सोडायचा. हा धागा निर्माल्यामध्ये टाकून द्या किंवा वाहत्या पाण्यामध्ये जरी सोडून दिला तरीही चालेल, किंवा एखाद्या झाडाच्या खाली एक खड्डा करा, खड्ड्यामध्ये तो धागा गाडून टाका. आणि जो हिंग आहे तो हिंग काय करायचा आहे, खलबत्त्याच्याद्वारे किंवा एखादा मोठा दगड वगैरे घेऊन तो ठेचायचा आहे. त्याची एकदम बारीक बारीक पूड करायची. ही केलेली पूड आणि पूड तुम्हाला काय करायची आहे, घरामध्ये जे तुमचं धूप जाळायचं भांडं असेल किंवा एखादं लोखंडी भांडं असेल किंवा एखादी मोठी मातीची पंती घ्या, त्यामध्ये तुम्हाला थोडासा कापूर ठेवायचा. भीमसेन कापूर भेटला तर अतिशय उत्तम, नाही भेटला तर जो कोणता भेटेल तो घ्या. कापूर घ्यायचा, कापूर प्रज्वलित करायचा आणि त्यावरती ही जी पूड आहे हिंगाची ही सर्व पूड टाकायची आहे. जोपर्यंत ही पूड पूर्ण जळत नाही तोपर्यंत तुम्हाला त्यावरती कापूर टाकायचा आणि हा जो धूर आहे हा तुम्हाला तुमच्या पूर्ण घरभर पसरवायचा आहे. घराचे दरवाजे खिडक्या सर्व ओपन ठेवायचे आणि घरभर हा धूर पसरवायचा. हा धूर तुम्ही घरभर पसरवल्यामुळे काय होणार आहे, तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान भेटणार आहे. तुमच्या कामाच्या ठिकाणी सुद्धा लोक तुम्हाला इज्जत देणार आहे. प्रत्येक ठिकाणी तुमचा मान सन्मान वाढेल. लोक तुम्हाला सल्ला मागण्यासाठी तुमच्या मागं पुढं फिरतील. तुम्ही चार चौघांमध्ये उठून दिसाल, तुम्हाला लोक सल्ला मागण्यासाठी येतील. इतका छान आणि इतका प्रभावी असा उपाय आहे. एकदा उपाय करायचा आणि let's go करून सोडून द्यायचा. खूप छान रिझल्ट येतील. प्रत्येकाला रिझल्ट लगेचच येईल असं नाही. 21 दिवसाच्या नंतर 1001% तुम्हाला इफेक्ट आल्याशिवाय राहणार नाही. काहींना उपाय केला की त्याच दिवसापासून खूप छान अशी अनुभूती येताना दिसेल. तुम्हाला तुमच्या नोकरी धंद्यात, उद्योग व्यवसायात प्रगती होताना दिसेल. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी मान सन्मान भेटेल, घरात मान सन्मान भेटेल, इज्जत भेटेल. लोक तुम्हाला विचारतील, बाबा रे कालपर्यंत तुझं असं होतं, अचानकपणे काय झालं की तुझी इतकी सर्व प्रगती झालेली आहे. इतका छान, इतका प्रभावी असा उपाय आहे. निश्चित करून पहा. उपाय किती वेळा करायचा, तर हा जो उपाय आहे 21 दिवस ही पोटली तुम्हाला कंटिन्यू सोबत ठेवायची, घरातून बाहेर पडताना सोबत ठेवायची. जे माझे पुरुष बांधव आहेत त्यांनी त्यांच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये, सॅगमध्ये जरी ठेवली तरी चालेल. ज्या महिला भगिनी आहेत त्यांनी त्यांच्या ही पोटली पर्समध्ये ठेवा, सॅगमध्ये ठेवा किंवा जीन्सच्या खिशामध्ये ठेवली तरी चालेल. ज्या महिला भगिनी घरी असतात त्यांनी त्यांच्या अगदी साडीच्या पदराला, स्टॉलला जरी बांधून ठेवली, गाऊनच्या खिशामध्ये जरी ठेवली तरी चालेल. झोपताना मात्र ही जी पोटली आहे ही तुम्हाला उशाशीच घेऊन झोपायची आहे. आणि 21व्या दिवशी ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं, धागा तुम्हाला निर्माल्यात वगैरे टाकून द्या आणि त्या हिंगाची पूड करून ती पूड जाळायची आहे. खूप छान प्रभावी असा उपाय आहे. आता हिंग, आता आपण पहा, आपण अगदी आपल्या लहानपणापासूनच ऐकत आलेलो आहे की एखाद्याला वश करायचे, आपल्या समजा शेतातील शेतकरी लोकांकडनंही ऐकलं असेल, शेतामध्ये जर तुम्हाला तुमचं धन किंवा जे काही पीक आहे ते जर तुम्हाला व्यवस्थित हवं असेल, त्यामध्ये जर तुम्हाला पैसा वगैरे चांगला हवा असेल तर लोक पूर्वीची सुद्धा जी धनामेथी वगैरे करतात ते चारही कोपऱ्यांना शेतांना हिंग पुरतात, जेणेकरून आपल्या जे काही माल आहे तो माल छान राहावा आणि लोक आपल्या मालाकडे अट्रॅक्ट व्हावे, आपल्याला चांगला पैसा पाणी मिळावा. यासाठी हिंगाचे उपाय खूप प्रभावी आहे. एखाद्याला अट्रॅक्ट करण्यासाठी हा उपाय खूप छान असा उपाय आहे. हा उपाय तुम्ही महिन्यातून एकदाच जरी केला तरीही चालेल, खूप छान आहे. आता शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष कसा ओळखायचा, तर कॅलेंडरमध्ये तुम्ही पहा, शू आणि क्रू असं लिहिलेलं असतं. जर जिथं शू लिहिलेला असतो तो म्हणजे शुक्ल पक्ष आणि जिथं क्रू लिहिलेला असतो तो म्हणजे कृष्ण पक्ष. तर शुक्ल पक्षातील गुरुवारीच हा उपाय करायचा आहे. हा उपाय महिला पुरुष कोणीही करू शकता. खूप छान, खूप प्रभावी उपाय आहे. निश्चित उपाय करा. उपाय जरी केला तरी आपला कामधंदा जो आहे तो करायचा आहे. अगदी मेहनतीने कष्टाने करायचा आहे. स्वामीवर विश्वास ठेवा. हे पहा, प्रत्येकाला अनुभूती येते, फक्त आपले कर्म प्रारब्ध कसे आहेत यावरती डिपेंड असतं अनुभूती येण्याचं. कारण कसं असतं, आपण करताना जर आपल्या मनामध्ये किंतु परंतु जर आलं तर निश्चित आपल्या ज्या इच्छा आहेत त्या कधीच पूर्ण होणार नाहीत. आणि ज्यांच्या मनामध्ये किंतु परंतु येतं त्यांनी उपाय नाही केले तरी अतिशय उत्तम. आणि अजून महत्त्वाचं सांगायचं राहिलं, काहीही शंका वगैरे काही राहणारच नाहीत का. छान असा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ हे लिहिलं आहे विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.